नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसची सर्वात मोठी न्यूज आणि एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे बघा. संक्रांतीनिमित्त यांना मिळणार आहेत तीन मोठे गिफ्ट. आपली जे काय लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यामधील काही बहीण आपल्या काही बहिणींना तीन मोठे गिफ्ट मिळणार आहे. ते कोणकोणते मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्व काही माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहायचं आहे. बघा, त्याच्यामध्ये पहिलं गिफ्ट भेटणार आहे तुम्हाला पैठणी साडी, मोबाईल भेटणार आहे आणि तीन हजार रुपये ही रक्कमसुद्धा भेटणार आहे. तर बहिणींनो, या तिन्ही गिफ्ट तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे, कधी मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, सर्व काही माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणारच आहोत. तर पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन आला असाल बहिणींनो, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बघा केंद्र सरकार, राज्य सरकार तसेच लाडक्या बहिणीच्या ज्या काही विशेष अशा अपडेट येतील, गिफ्ट अपडेट असेल, मोबाईल अपडेट असेल, पैठणी साडी अपडेट असेल, ज्या काही विविध अपडेट येतील त्या सर्वप्रथम तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तर त्यामुळे तुम्हाला चॅनलवरती नवीन असाल तर ते लाल नावाचं काय सबस्क्राईब नावाचं बटन दिसत आहे, त्याला क्लिक करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे, तर चला कोणताही वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा बहिणींनो, आता तुम्हाला डिसेंबरचा हप्ता दीड हजार रुपये भेटलेला आहे. किती हजार? दीड हजार रुपये तुम्हाला डिसेंबरचा हप्ता भेटलेला आहे. मग आता आता साल चालू आहे दोन हजार पंचवीस, जानेवारी महिना आहे आणि मकर संक्रांतीनिमित्त तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे. याच्यामध्ये बघा, पहिल्या गिफ्टविषयी आपण बोलूया, ते म्हणजे तीन हजार रुपयाचं गिफ्ट. तर हे कोणी सांगितलं आणि कधी भेटणार आहे हे मी तुम्हाला विशेष अशी माहिती तुमची तीन हजार गिफ्टविषयी तुम्हाला सांगतो. या गिफ्टविषयी आपण आता बोलूया. जो दीड हजार रुपये हप्ता आहे तो तर तुम्हाला भेटतच आहे, पण या तीन हजाराविषयी सांगतो. ज्या बघा आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम यांनी सा यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने तुम्हाला दीपावलीला जे काय बोनस भेटलं होतं बघा, त्याच पद्धतीने मकर संक्रांतीला सुद्धा तीन हजार रुपयाचं बोनस आपल्या महिलांना इथे भेटणार आहे. ठीक आहे, तर मग आता ते कुठल्या महिलांना भेटणार आहे तीन हजार रुपये? संक्रांतीच्या अगोदर ते बोनस तुम्हाला भेटेल. तर ते कुठल्या महिलांना भेटणार आहे, कुठल्या बहिणींना, आपल्या ताईंना भेटणार आहे, तर ज्या बहिणींच्या फॉर्ममध्ये कुठल्याही पद्धत पद्धतीची त्रुटी नाही आहे, ज्या बहिणीला रेग्युलर असे पैसे तिच्या खात्यामध्ये जमा होतात, त्या बहिणीला हे तीन हजार रुपयाचं गिफ्ट मकर संक्रांतीच्या अगोदर इथे मिळणार आहे. ठीक आहे, आता या तीन हजार गिफ्टविषयी तुम्हाला समजलं असेल. राहिलेले जे काही दोन गिफ्ट आहे बघा, पैठणी साडी आणि त्याच्यानंतर मोबाईल. आता बघा याच्यावरती नीट लक्ष देऊन ऐका काळजीपूर्वक.
पैठणी साडी, आता आपण दुसरं गिफ्ट घेऊ, पहिलं मोबाईल. आता बघा, मोबाईलचं जे गिफ्ट आहे तुम्हाला सांगतो. मध्यंतरी बातमी आली होती निवडणुकीच्या पूर्वी की मोबाईल गिफ्ट भेटणार आहे, फॉर्म कसा भरायचा, फॉर्म कसा भरायचा, असा भरा तसा भरा. पण सध्याच्या स्थितीमध्ये तुर्तास मोबाईल गिफ्टवरती काही आपल्याकडे अपडेट नाही आहे. जशी काय अपडेट आली त्याच्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येईल, त्यामुळे तुम्हाला काही काळजी करायचं काम नाही आहे. जर का तुमचा फॉर्म पेंडिंग पडला असेल, अप्रुव्हल झाला नसेल, तर तुम्हाला वेबसाईटवरती जाऊन तुमच्या फॉर्मची स्थिती चेक करायची आहे. नवीन फॉर्म भरणं सध्याच्याला चालू नाही आहे. ते कधी चालू होणार आहे याची जर का अपडेट पाहिजे असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा मला की कु कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, तो टॉपिक आपण घेऊन येऊया. त्याच्यामुळे कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामच आहे. तर मोबाईलविषयी सध्याच्याला अपडेट नाही, आज जशी अपडेट येईल तशी तुम्हाला मी कळवेल. त्याच्यानंतर पैठणी साडी, तर बघा पैठणी साडीचं गिफ्ट कसं आहे, तर तुम्हाला जे तीन हजार रुपये भेटणार आहे त्याच्या तीन हजारामधून तुम्ही पैठणी साडी घ्यायची आहे. म्हणजे अर्थात तुम्हाला दीड हजार रुपये, हे बघा त्याच्यासाठी ती तुम्हाला जे काही तीन हजार रुपये भेटणार आहे त्या तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला पैठणी साडी तुम्हाला तुमची घ्यायची आहे. म्हणजे सरकारने एकंदरीत आपल्याला सांगितलेलं आहे की जे काय तीन हजार रुपये मिळणार आहे तुम्हाला त्याच्यामधून तुम्ही पैठणी साडी घेऊ शकताय. त्याच्यामधूनच तुम्ही तुमच्या संक्रांतीचं जे काही साधन तुम्हाला लागते, जे काही तुमचा शृंगार आहे तो तुम्ही खरेदी करू शकताय. पैठणी साडीसुद्धा तुम्हाला त्या तीन हजार रुपयामधून घ्यायची आहे. आता बघा टोटल माहिती तुम्हाला समजली असेल. तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ लागतोय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्की तो व्हिडिओ घेऊन येतोय. तुम्हाला काही जरी अडचण असेल, दशरथे मास्तर जी काही माहिती देतो ती एकदम परिपूर्ण आणि खरी असते. मी हवेत गोळ्या मारायचं काम कधी केलं नाही, करणारही नाही आहे. तर बघा माहिती आपल्याकडे जी असते ती एकदम परिपूर्ण खरी असते. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ लागतो म्हणून. आशा करतो की बहिणींनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. परत जाता जाता एकदा सांगतो की चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. सबस्क्राईब नाही केलं तर बहिणींनो तुम्हाला तिथे ते नोटिफिकेशन येणार नाही, म्हणून जे काही योजना येतात आणि चालल्या जातात त्या तुम्हाला समजणार नाही आहे. त्याच्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.